नमस्कार, आमच्या चॅनलवर आपले खूप स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहोत काळी उडदाची डाळ. काळी उडीद डाळ बनवण्यासाठी आपण घेतलेली ही पाव किलो काळी उडीद डाळ घेतलेली आहे. कोथिंबीर आहे, हिरव्या मिरच्या, हळद पावडर, लसूण, आल्याचा तुकडा, खोबरं, मोहरी, जिरे, हिंग, चवीनुसार मीठ, तेल. आपण आता डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आपली चूल पेटलेली आहे. आपण आता चुलीवर कुकर ठेवून घेऊ. डाळ शिजण्यासाठी कुकरमध्ये पाणी टाकून घेऊ. आता एक तांब्या पाणी टाकलेले, आपण डाळ शिजायला टाकून घेऊ त्याच्यामध्ये. आपण आता कुकरचं झाकण लावून कुकरच्या तीन शिट्ट्या घेणार आहे. आपण हे आलं घेतलेले, आल्याचे बारीक तुकडे करून घेतलेले, ते आपण ठेचून घेणार आहे. आल्याबरोबरच लसूण पण ठेचून घ्यायचं आहे, कारण आपण आज ठेचूनच मसाला टाकणार आहे आमटीला. कुकरच्या तीन शिट्ट्या होईपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊ. आपण मिरच्यांचे देठ काढून घेणार आहे आणि बारीक तुकडे करून घेणार आहोत आणि आपण ते पण आलं लसूण बरोबर ठेचून घेणार आहे, कारण अखंड मिरची पटकन कुठली जाणार नाही, म्हणून आपण मिरचीचे तुकडे करून घेऊ. मिरचीचे पण आपण बारीक तुकडे करून आलं लसूण बरोबर ठेचून घेणार आहे. अखंड मिरची खलबत्त्यात पटकन कुठली जाणार नाही, म्हणून आपण तुकडे करून कुटून घेणार आहे आलं लसूण बरोबर. मिरच्यांचे तुकडे केलेले आहेत आपण. आता आपण ते सुद्धा आलं लसूण बरोबर त्याची पण पेस्ट करून घेणार आहे. आपण आता उडदाच्या डाळीमध्ये टाकण्यासाठी खोबरं किसून घेणार आहे. आपल्या कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण आता कुकर आपला कुकर थंड होईपर्यंत आपण कढई ठेवून घेऊ आणि मसाला परतून घेऊ. आपली कढई तापलेली आहे. आपण आता कढईमध्ये तेल टाकून घेऊ. आपलं तेल तापलेले, आपण आता कढीपत्ता टाकून घेऊ. अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान तडतडलेली आहे. आपण आता अर्धा चमचा जिरं टाकून घेऊ. हिरवी मिरची, आलं लसूण बारीक कुटलेलं.
तेलावर छान परतून घ्यायचं हे सर्व. थोडासा हिंग, अर्धा चमचा हळद पावडर. पाण्याचा अंश पूर्ण नाहीसा होईपर्यंत आपण हे परतून घ्यायचे. आपण आता डाळ छानपैकी शिजली की नाही बघून घेऊ. डाळ आपली छान शिजलेली आहे. हे पहा, मस्त शिजली डाळ आपली. आपण आता डाळ कढईमध्ये टाकून घेऊ. आपण आता गरम केलेलं पाणी टाकून घेतोय. आपण आता खोबरं किसून भाजून घेतलेले, बारीक केलेले, आपण आता ते आमटीमध्ये टाकून घेतोय. आपण आता आमटीमध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहे. आपल्या आमटीला छानपैकी उकळी आलेली आहे. आपण आता त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. बघा किती छान झालेली आहे काळी उडदाची आमटी, खूप छान लागते. आपण पण करून बघा. थंडीच्या दिवसात छान लागते. सर्दी झाल्यानंतर तर अवश्य करावी. एक वाटी आमटी पिल्यावर सर्दीच गायब होते. आपली आमटी बघा किती छान तयार झालेली, वास पण छान येतोय. आपण नक्की ट्राय करून बघा. आपण नक्की करा. थंडीच्या दिवसात खाल्लेली चांगली असते, पौष्टिक असते. सर्दी झाल्यानंतर तर अवश्य करून बघा. एक वाटी गरम गरम पिऊन बघा, खूप फरक पडतो नाकाला. हे पहा, आपली आमटी तयार झालेली, एकदम छान झालेली आहे. आम्ही हिरवी मिरची, आलं लसूण वगैरे वाटून वापरून तयार केलेली. ही कोणी काळ्या मसाल्याची पण करू शकतात, लाल तिखटची पण करू शकतात, पण आम्हाला हिरव्या मिरचीची आवडते म्हणून आम्ही हिरव्या मिरचीची बनवलेली आहे. खूप छान असते, आपण नक्की करून बघा. आमची क रेसिपी आवडल्यास आमच्या रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.